माळ जे आहे ते जोडत चाललेलं आहे. तर एकंदरीत आजचे जो काही क्षण आहे तो खूप सोनेरी क्षण आहे, जेणेकरून एकत्रित हे सगळे डायमंड एकत्र येत आहेत. सर, हा सगळा जो प्रकार आहे, तरुण मोर या ठिकाणी एकत्र आहे, आज खूप आनंदाचं वातावरण आहे. एकंदरीत भविष्यामधल्या युव युवा उद्योजकांना काय सांगाल?
नाही, निश्चितच. अ, सर्वप्रथम मी धन्यवाद व्यक्त करेल माझ्या मित्रांना ज्यांनी ही संकल्पना पुढे आणलेली आहे, भूषण आणि साकेत आणि त्यांची टीम. The Buddhist नेटवर्कच्या माध्यमातून आज हा प्रोग्राम इथं आपण पार पाडलेला आहे आणि नागपूरच्या या नागभूमीमध्ये आपल्या बुद्धिस्ट जे तरुण मुलं मुली आहेत त्यांना बिझनेस आंतरप्रनर किंवा त्यांना उद्योगधंद्यामध्ये उतरवण्यासाठी आपण जो प्रयत्न करत आहोत, अ, त्यासाठी आज इथं जो प्रतिसाद मिळाला तो देखील देखील वाखाणण्याजोगा होता. मी जास्तीत जास्त मुला मुलींना विनंती करेल की बाबासाहेबांनी जी तत्व आपल्याला दिलेली आहेत त्याचा अंगीकार करावा आणि अंगीकार केल्यानंतर त्याला आपल्या कृतीमध्ये आणून त्या पद्धतीनेच पुढे जावं. त्यातीलच हे पहिलं पाऊल समजावं, जास्तीत जास्त बुद्धिस्ट नेटवर्कशी जोडलं जावं आणि त्या माध्यमातून नॉलेज घेऊन आपलं मार्गक्रमण त्यांनी पुढं चालू ठेवावं.
हे होते अ, लोंढ विशाल लोंढे सर होते आणि त्यांनी.